श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ब्रम्हदेवाची पुजा का केली जात नाही? ब्रह्मदेवाला मिळालेल्या शापाबद्दल पुराणात असं म्हटलं आहे की एकदा ब्रह्माजींनी सृष्टीच्या भल्यासाठी एक यज्ञ करण्याचं ठरवलं. ब्रह्माजी आपल्या वाहन हंसावर स्वार होऊन अग्नियज्ञासाठी योग्य जागा शोधत असताना त्यांच्या हातातून कमळाचं फूल पृथ्वीवर पडलं. ज्या ठिकाणी कमळ पडलं तेथे झरा तयार होऊन त्यात तीन सरोवरे तयार झाली. ज्या ठिकाणी तलाव बांधले गेले ते आज ब्रह्मा पुष्कर, विष्णू पुष्कर आणि शिव पुष्कर म्हणून ओळखले जातात. कमळ पडल्याने सरोवरे तयार झाल्याचे ब्रह्माजींनी पाहिले तेव्हा त्यांनी त्याच ठिकाणी अग्नियज्ञ करण्याचे ठरवले. यज्ञासाठी ब्रह्माजींना त्यांची पत्नी सोबत असणं आवश्यक होतं, परंतु त्यांची पत्नी सावित्री तेथे वेळेवर पोहोचू शकल्या नाही आणि यज्ञाची शुभ वेळ निघून चालली होती. यज्ञपूर्तीसाठी त्यांच्यासोबत त्यांची पत्नी असणं गरजेचं होतं. त्यामुळे सावित्री देवी न पोहोचल्यानं ब्रह्माजीने तेथे उपस्थिती असलेल्या एका कन्यासोबत विवाह केला. तिचं नाव होतं गायत्री. गायत्रीबरोबर विवाह करून त्यांनी हे यज्ञ करून घेतला, सुरू केला आणि तेवढ्यातच तिथे देवी सावित्री पोहोचली. आपल्या पती शेजारी दुसऱ्या स्त्रीला पाहून त्या अतिशय क्रोधित झाल्या आणि त्यांनी ब्रह्माजींना शाप दिला की ज्याने संपूर्ण विश्व निर्माण केलं त्याची जगात कुठेही पूजा केली जाणार नाही, कधीच त्यांना कोणी पूजणार नाही. सावित्रीच्या या रूपाला बघून सर्व देवता घाबरले. त्यांनी सावित्रीला विनंती केली आपला शाप परत घ्यावा म्हणून, पण त्यांनी तो शाप परत घेतला नाही. जेव्हा त्यांचा राग शांत झाला तेव्हा त्यांनी सांगितलं की या पृथ्वीवर केवळ पुष्कर येथेच तुमची पूजा होईल. पुष्कर व्यतिरिक्त जगात कुठेही ब्रह्माजींचं मंदिर नसेल. जर कुणी दुसरा तुमची पूजा करेल अथवा मंदिर बनवेल त्याचा नाश होईल, असा तिने शाप दिला. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.